City News, वसा जनसेवेचा.
गेल्या काही दिवसांपासून मध्यरात्रीच्या सुमारास फिरणाऱ्या एका महिलेची गावकऱ्यांमध्ये दहशत पसरली असून रात्री ही महिला लोकांच्या घराबाहेरच्या न्हाणीघरात जाऊन आंघोळ करत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. या महिलेला लवकरात लवकर पकडण्याची मागणी गावकरी करत आहेत. काही नागरिकांच्या घरात लिंबू, मिरची, कुंकू, साडी अशा वस्तू पडलेल्या आढळून आल्यामुळे या दहशतीत आणखीनच भर पडली आहे. या संदर्भात दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजच्या वतीनं नागरिकांना प्रत्यक्ष भेटून माहिती घेतली. त्यावेळी नागरिकांमध्ये आणि लहान मुलांमध्ये भीतीचं वातावरण असल्याचं दिसून आलं. पोलीस प्रशासनानं याची दखल घेणं गरजेचं बनलंय. बुलढाणा ते चिखली रोड हे अवघ्या 5 किलोमीटर असलेल्या शहराच्या हद्दीला लागूनच असलेले येळगाव नेहमी वर्दळ आणि मुख्य रस्त्यापासून अर्धा किलोमीटर गाव असून हे तसे अतिशय शांत गाव. सर्व जाती धर्माचे नागरिक जवळपास 5000 ते 5500 लोकसंख्येचं गाव या ठिकाणी गुण्या गोविंदानं राहत आहे. गेल्या काही दिवसांपासून मध्यरात्रीनंतर एक महिला आणि तिच्यासोबत एक तरुण फिरत असल्याचं नागरिकांना दिसून आलं. संबंधित महिला ही रात्रीच्या सुमारास काही नागरिकांच्या बाथरूममध्ये जाऊन आंघोळ करत असल्याचं आणि त्यानंतर ती त्या ठिकाणी पूजा देखील करत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. याशिवाय संबंधित महिला ही काही नागरिकांच्या घराच्या परिसरात लिंबू, मिरची, कुंकू, काळी बाहुली आणि धान्य, साडी टाकून जाते. हा जादूटोणा किंवा काळ्या जादूचा प्रकार असल्यानं गावातील नागरिक सध्या दहशतीत दिसून येत आहेत. सध्या उन्हाळा सुरू असल्यामुळे गावातील अनेक नागरिक हे आपल्या कुटुंबासह घराबाहेरच झोपत असतात. त्यामध्ये मोठ्यांपासून ते लहान मुलांपर्यंत सर्वच असतात. अशा प्रकारे जादूटोणा करणाऱ्या महिलेला तात्काळ रोखले न गेल्यास भविष्यात नरबळीसारखे अनेक गंभीर प्रकार घडणार तर नाहीत ना, अशी भीती नागरिकांमध्ये व्यक्त होतीये. गेल्या अनेक दिवसांपासून हा प्रकार सुरू असून यातील काही नागरिकांनी संबंधित महिलेला पाहिल्याचा दावा केलाय. या प्रकाराची लवकरात लवकर पोलीस दखल घेऊन नागरिकांमध्ये पसरलेल्या भीतीचं वातावरण दूर करावे, तसेच नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी येळगाववासी करत आहे. या भीतीपोटी गावातील 40 ते 50 तरुण रात्रभर जागून पहारा देत असल्याची माहिती मिळाली आहे.
सांगतो पहिला आहे ना. दादाराव श्रीराम लवकर, येळगाव सरपंच आहे मी. रात्री मला समाधान भाऊ यांचा कॉल आला, समाधान जाधव यांचा, की आमच्या इकडं रात्री 11 म्हणजे 12च्या 1च्या दरम्यान की इथं काही निंबू, कुंकू आणि असं काहीतरी भारून पूजा करून टाकलेलं आहे बा. त्यानंतर रात्री माझ्या शेजारी एक घर आहे, त्या घरामध्ये बाथरूमचा दरवाजा वाजला. त्या दरवाजा वाजल्यामुळे त्या आंघोळीत त्या धाकामुळे ते शेजारचे उठले आणि ते त्या आवाजामुळे ते जोरात कोणीतरी उठ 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 केलं, त्यामुळे ते त्यांच्या आवाजामुळे ते जोरात पळून गेले. त्यांची सावली दिसली त्यांना, बाकी काही आढळलं नाही त्यांना. बाई व्यक्ती म्हणजे स्त्री आहे का पुरुष आहे या त्यांना काही कळालं नाही ते. पण हा असा प्रकार हा 8-15 दिवसापासून घडत आहे. पण हा रात्री माझ्या कानावर आला, सरपंच मला यांनी कॉल केला, आतापर्यंत माझ्या कानावर नव्हता. याच्यानंतर आता आम्ही उद्या पोलीस स्टेशनला अंधश्रद्धा समितीकडे त्याच्याकडे तक्रार करणार आहे. असे प्रकार 2-3 जणांचे घडले म्हणता की काही बाई साड्या गिड्या काही आंघोळ करते शेजारी बाथरूममध्ये आणि हा अंधश्रद्धेसारखा भाग चालू आहे. असं भीतीचं निर्माण वातावरण तयार करायचे त्याची ही प्रवृत्ती चालू आहे. आता ते काय करताय, त्यांच्या डोक्यात काय हे आम्हाला काही कळत नाही. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे की हे जे लहान पोरं आता भविष्यात काय होऊ शकतं आहे की एखादे सर्वच खेड्यातले लोक बाहेर झोपतात, पुरुष मंडळी, लहान मुलं, शक्यतो याच्या मनात असं झालं की बा याचे भग एखाद्या वेळेस मुलं घेऊन जातील, काही कापतील बा, असे प्रकार घडू शकतात.
हं, हं. हो, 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 बरोबर.
याच्यामुळं हा प्रकार असा घडू नये, याच्यापुढं काहीतरी दक्षता घेऊन आम्ही आज पुढं पाऊल उचलत आहे.
हं.
आम्ही पोलीस स्टेशनला आणि अंधसमाजकडे तक्रार करणार आहे. तसंच आम्हाला जितू भाऊंना फोन केला होता, मी त्यांनाही फोन आला माझा की मला आता एकदा घडून आपण एखादी बातमी लावा, आम्ही तसं एक तक्रार करणार आहे.
आणि तसं आव्हानही करा ना तुम्ही गावकरीचे आपल्या मुलांना.
हां, तरी गावकऱ्यांना माझी एक विनंती आहे की उन्हाळा असल्यामुळे कोणी सर्वांना बाहेर झोपायचं आहे, पण आता सध्या हे सगळे उलाढाल जोपर्यंत होत नाही तोपर्यंत सर्वांना गावकऱ्यांना विनंती आहे तोपर्यंत बाहेर आणि सतर्क राहावे ही विनंती माझी.
हं. बोल.
रात्री ते 12च्या 1च्या दरम्यान आले. 1च्या दरम्यान आले. पहिलं इथं त्याने ते का त्याचं हळद कुंकू ते टाकलं. परत ते आमच्या घराकडे गेले.
बरं, काय काय नेमकं काय काय टाकलेलं होतं? हळद, कुंकू,
हळद कुंकू आणि 5 लिंब.
5 लिंब, अजून?
हां, बस तेवढंच होतं.
बाग हां.
आणि त्याने ते टाकल्याबरोबर ते हे करून घेतलं. परत आमच्या घराकडे आले, आमचं गेट उघडलं तर आम्हाला त्यांची गेट उघडल्याबरोबर आम्हाला लगेच चेव आला. मग आम्ही उठलो. आमच्या घरचे म्हणतात, पटकन उठ, काहीतरी कोणीतरी आलं.
हं.
मग आम्ही लगेच उठलो. त्यानं आमची चुळबुळ ऐकली, पण त्यानं ऐकल्याबरोबर ते सटकन लगेच सटकले, तर आम्हाला त्यांची सावली दिसली जाताना.
हं. सावली.
मग आम्ही शेजारच्याला फोन केला, तर शेजारचे सगळे जागी झाले.
मग तुम्ही काय हां, फोटो वगैरे? हां, हां, हां.
त्याने सगळ्याला फोन लावले, सगळे जागी झाले, सगळे बाहेर आले. तर ते तितकंच टायमातच निघून गेलं. ते कुणीकडे गेलं आणि कुणीकडे ह्या
नाही, या साईडने गेलो, या
हो का?
साईडने गेलं आणि इकडंच
बरं,
साईडनं परत तिकडून उडी मारून.
हे केलं.
माणसं होते का?
ते माणसं होते का बाई होती ते काही कळालंच नाही.
ते कळालं नाही. अंधार असल्या कारणानं कळालं नाही ते.
हो, अंधार असल्या कारणाने ते काही कळालं नाही.
हं. मग तुम्ही काही व्हिडिओ, फोटो वगैरे काढलेले आहेत?
हो, आम्ही फोटो काढलेत तर, पण ते जे माणूस आहे का बाई त्याचे काही काढले नाही, पण आम्ही ते जे केलं ते आहे ना ते त्याचेच फोटो काढले.
हं, हं.
आणि एवढी भीती वाटू राहिली, रात्र रात्रभर झोप येत नाही आम्हाला.
सगळे लोक
बरं, हा असा किती दिवसांपासून चालू आहे हे?
एका महिन्यापासून
एका
1 महिना.
चालू आहे सगळे.
महिन्यापासून चालू आहे.
हो,
मग काही गस्ती वगैरे पोरं करू राहिले ना?
सगळे जागी, सगळे मुलं झोपत नाही, सगळे सगळे जागी, सगळे मोठमोठे पोरं
हां, हां.
पण एवढ्या मुलातून पळून जाते ती बाई आली
सगळे. ते
हां, हां.
की तेवढ्या मुलातून एकदम पळती फास्टमध्ये पळून.
मग पळून जाते की असं दिसत नाही की काही असं?
नाही दिसत नाही, म्हणजे दिसल्यासारखं
दिसत नाही, दिसल्यासारखी होती अशी
हां, हां.
होती पण ते पळून जाते.
मधात येते, पण एकदमच लगे अशी जादू टोण्यासारखंच उरायला ती.
हां. हं.
पण मग काय नेमकं हे याचं काही ना काही बंदोबस्त झाला
हां.
स्मशानभूमीत
पाहिजे.
हो, हो, हो.
पाहिलं होतं.
स्मशानभूमीमध्ये बी त्याचा कार्यक्रम चालतोय रात्री.
स्मशानभूमीत जातात ते, पहिले तिथे दिवा लावतात, तिथे होम पेटवतात, तिथे त्याचं काय असेल ते करतात आणि लगेच इकडे चालू होतात फिरायला.
आता हे आमच्या घरी असं केलं तर आम्हाला एवढी भीती वाटू राहिली, रात्री रात्री आम्ही बाहेर निघत नाही.
अमावस्याच्या दिवशी पाहिलं होतं त्यांनी.
कोणाच्या घरी आंघोळ करतात, कोणाच्या घरी ते हळद कुंकू ते टाकतात, कोणाच्या घराला हळदी
हं.
आम्ही त्या बाथरूममध्ये बी नाही जाऊ राहिलो, आम्हाला एवढी भीती
कुंकू लावून पुजतात.
हो, हो, हो. नाही, बरोबर आहे तेवढं आता.
वाटते. मग.
पण ते हां.
साडी, चप्पल, कपडे असं टाकून जाते ती तिथं.
काय घटना घडलेली आहे?
आमच्या इथे म्हणजे कंटिन्यू एक महिना झाले की हळद, लिंबू आणि दिवा आणि कपडे वगैरे बाथरूममध्ये जाते, आंघोळ करते. आंघोळ करून ती तिचे कपडे जे अंगावरचे ते तिथे ठेवून देते आणि जे घरातले कपडे तिथं बाथरूममधले ते घालून ती निघून जाते, दिवा वगैरे ठेवून दारी. आणि माझ्या दारी पण सकाळी म्हणजे नाही म्हटलं तर रात्री 2 वाजेपर्यंत बाबा थांबलेले होते वरती. 2च्या नंतर लाईट गेली गावातली. 2 नंतर मग त्याने इथे दिवा आणि तांदूळ आणि एक काळा धागा, गोटा असं तिथे ठेवलेलं होतं. सकाळी माझी मिसेस उठली, तिने ते बघितलं, ती घाबरून गेली होती. मग मला उठवलं तिने. मी उठल्यानंतर बघितलं, पूर्ण गावातले लोक नाही म्हटलं तर 400-300 जणं तरी पाहून गेले सकाळी.
हं, हं, हं.
300 जणं पाहून गेल्यानंतर मग मी ते उचललं आणि त्याला जाळून टाकलं. मला जसं लोकांनी सांगितलं बा ते जाळून टाक, मी जाळून टाकलं ते.
हां, काही पाहण्यात आलं होतं का?
नाही, बघण्यात तर काही नाही, बघण्यात काही तसं काही नाही आहे. मुलांनी बघितलं होतं तर ती इकडून पळाली होती.
हां, हां,
नंतर मग ते मुलं वापस गेल्यानंतर मग ती इकडूनच आली काहीतरी.
हो का?
हां, एक बाई आहे आणि एक माणूस आहे. तो माणूस म्हणजे मुलगाच असेल तो, असं बघण्यात आलेलं आहे लोकांच्या, पण ते हातात नाही लागू राहिले. ज्या दिवशी हातात लागेल त्यांना कळेल मग काय होईल ते.
नाही, म्हणजे त्यांचं एकच दहशतीचं वातावरण उभं करणं.
भीतीचं नाव आता.
हां, भीतीचं.
भीतीचं वातावरण.
ते यायला जे घडलं ते आम्ही उठून बसलो, धरा धरा, तर मी म्हणलं धरा धरा बाजू. मग आता धरा धरा तर ते दिसलीच नाही आम्हाला काही. पण मला लई भीती झाली आणि मग कोणी कोणी गेली, माझ्या घरातून गेली का तिकडं, त्या संभाराचं घर उघडे बांधलेलं घर, मग तिच्यात मला भीती वाटू लागली, याच्यात बसली.
भीती निर्माण झाली तुमच्या मनात की आता नंतर काय होईल बा, आता बाहेर झोपायची
झोपू का नको मी झोप मी बाहेर
लहान लहान लेकरं सुद्धा भिऊ राहिले.
गावातले मोठा
आणि लेकरं सोडून माणसाला बी भीती वाटू राहिली, माणसाला माणसासारखी. मग आम्ही बी सगळे उंदीर.
हां हां हां.
आता रात्री बी पोरं झोपलेच नाही.
आणि एक ते इकडे झालं आमच्या घरी तर एवढी भीती येऊ राहिली लय.
नाही, गावात भरपूर ठिकाणी झालं म्हणता असं ऐकलं आम्ही. हां हां.
हो ना, रात्री केलं गावात.
अगोदर अगोदर त्यांनी आंघोळीच केल्या, पण अगोदर अगोदर आंघोळ केल्याच्या नंतर मग परत त्याचा आता हे हळदी कुंकाचा कार्यक्रम आता चालू झाला काल.
हां हां. म्हणजे असं काहीतरी काळी विद्यासारखं.
आणि आमच्या घरी पहिलंच काय ते पहिलेच मौल्यात आमचं घर घेतलंय.
हो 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 हो.
हा, हे पहिलेच मौल्यात आमचं घर घेतलं. अजून मौल्यात त्यानं काही हे नाही केलं, पण मौल्यात मोज घर घेतलं पहिलं. तर मग आम्हाला भीती झाली आणि बंदी की असं काऊन केलं म्हणून.
इथलचा एक पोलीस इथलचा एक पोलीस आहे, तर त्यांनी ती बाई पाहिली रात्री, म्हणजे
आणि लेकरं येतं.
पोलीस कोण?
ते समाधान कोरडेचा मुलगा.
समाधान कोल्टे आहे ना?
बरं बरं हां.
पण त्याने बघितल्याबरोबर ते लगेच बेशुद्ध पडले आणि त्याला ऍडमिट केलं 3 दिवस.
हो?
3 दिवस.
हो का? ते हे केव्हाचा विषय?
आता हा 7-8
ते सागरला फोन लावा.
7-8 दिवस झाले असेल. 7-8
हां, 7-8 दिवस झाले का?
7-8 दिवस झाले. हो, 7-8 दिवसाचा कार्यक्रम.
मॅटर तर सिरियस आहे चांगला.
गेटमधून निंबू ठेवलं आणि त्यावर भावलं करेल होतं असं भावलं केलं होतं तर ते सकाळी मग पाहिलं आम्ही ते.
हां हां.
पाहिल्यानंतर मग ते मी घेतलं, ते कचऱ्यात जळून टाकलं.
मग असं तुम्हाला कोणी माणूस, बाई वगैरे काही दिसले होते का?
नाही, दिसलं नाही कोणी.
कोणीच नाही दिसलं. हो का?
भावलं होतं करेल बिलकुल.
हां हां हां.
नाव सांगा तुमचं.
समाधान.
City news Buldhana.